कोणी सांगितलंय सफर का मजा लो. इकडं फाट्या घासायला लागलोय. रात्रीचं साडे दहा वाजलं आणि आता आम्ही जेवतोय. हे बघा हॉटेलमध्ये नवीन एक्सपिरियन्स भेटलाय. So hey everyone, welcome back to another ride vlog video. Ride vlog व्हिडिओचा आम्ही फायनली पोहोचलो इथं आता जव्हार एंट्रन्समध्ये. हा राहिला जव्हारचा एंट्री गेट आणि हा विनोद. विनोदची तुम्हाला बॅग दाखवतो किती भरली ही बघ. इकडं माझी माझी बॅग. सो फायनली आम्ही निघालो महासंमेलनाला जाण्यासाठी. ओके, तर बनून राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला हा राईडचा ब्लॉग राहील बघायला.
काय बोलू?
बोल.
तर हाय मित्रांनो, मी विनोद गोरात आणि मी जा मी आणि प्रशांत मढवी लोक आम्ही जातोय धुळेला. बत्तीसवा आदिवासी सांस्कृतिक महासंमेलन आहे, तिथे आम्ही चाललो. पानखेडा पिंपळनेर, तालुका साक्री आणि जिल्हा धुळे.
तालुक्यात. ओके बाय, चला आता त्यांच्या गाडीचा आवाज ऐकला असेल तर आमचा पण आवाज ऐका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला
Two hours later.
तर निघालो तिथून, जवळपास दोन तासाचा अंतर पार केला आम्ही आणि एका गावामध्ये पोहोचलोय. तर आता आम्ही पोहोचलोय वेलुंजे गावाजवळ. हा बघा इथं आता चिकन घ्यायला लावलाय. आजचा आमचा मुक्काम राहील एका ठिकाणी, तिथं जेवण वगैरे बनवूनच जेवू हा असा प्लॅन आहे. नाही यो इथूनचा कारमधला पोऱ्या नुसता हॉर्न वाजवतोय, त्यांचीच मजा चालली. गाडीवर असा काय सामान लावलाय हे बघा. इथं विनोदचा आहे आणि मी असा आहे. विनोद आता तिकडे गेलाय सामान घ्यायला दुकानात. एकदा हाय बोल दे. हाय. चला निघू तर पुढं बघू जागा एका शोधून ना तिथे जेवण बनवू.
One hour later.
Guys आता पोचलोय आम्ही हर्सुलमध्ये आणि वाजलेत काय किती तर आता तर वाजलं ते बघा आठ पाच. आणि हर्सुलला आलोय आता. ह्यो हर्सुल बघा कसा हर्सुल आहे. मेन नाका तर इकडं पुढं आहे, आम्ही थोडा पुढं आलोय इकडं थोडा फास्ट फूड घ्यायला. इकडं अजून बघा कसं. गायज आता आम्ही पोहोचलोय,
Go past this intersection, then turn right.
मी काहीतरी बोलू. तर आम्ही आता पोहोचलोय हायवेवर. समोर बघू शकता ह्यो आहे हायवे, इकडं जातो नाशिक, इकडं वापी, असा हायवे आहे. आणि आता तर वाजलं नऊ तीन झालं. अजून तर जेवण बनवायचं आहे आम्हाला.
A few moments later.
जेवण आम्ही बनवू तेव्हा बनवू. आधी अंडा फ्राय आपल्याला भेटलाय तर त्यामध्ये नाश्ता करून घेतो. फार ख- खतरनाक गाडी चालवून लई कंटाळा आला. कंटिन्यू गाडी चालवत आहेत. अं, साडेचार वाजल्यापासून निघालोय, तर नऊ वाजलेत. तर आता नाश्ता करू ना जाऊ पुढे. विनोद आ गया पुन्हा थोडासा. किती रुपयाला आहे काय माहीत, खाता होता.
One hour later.
हाय. कोणी सांगितलंय सफर का मजा लो. इकडं फाट्या घासायला लागलोय. हा मरेल नाही हो? मरेल जिता. ह्याला फाट्या घासायला लागलोय. जेवण बनवाय. रात्रीचं साडे दहा वाजलं, वाईट हाल झालं.
बोलो यहाँ वाले
बोला. अरे पेटतील ते असं वाटतंय.
गाडी
गाडी कुठं ना आम्ही कुठं. ह्या बघा कसा रात पडली एकदम. पण इकडं चांदणा पण आहे ना, भारी दिसते. कुठं चांदणा गेला?
चावी द्यायलाच आहे ना,
हो. चांदणा तो तिकडे चांदणा दिसतोय एकदम. मग चांदण्याचा भारी दिसतंय रे सीन पण.
हो जाएगा इसमें.
हो जाएगा. चला फाट्या एवढ्या भेटल्या. पंधरा मिनिटं इकडे तिकडे गवसून. तर आम्ही फायनली जेवणाला जेवण बनवायला सुरुवात केलेलं आहे. जिथं आम्ही पाणी बघितलेलं ना जे नलाला, तर तिथंच बरं रिटर्न येऊ. फाट्या शोध, तिकडे पुढं जाऊन फाट्या शोधल्या, इथं येऊन बघतो तर ते नलाचं पाणी खतम. पण तरी पण एका घरातून आम्ही पाणी घेतलं आहे. आता आम्ही आहेत ननाशी गावामध्ये. तर असा काही एरिया आहे त्या गावाचा. इथं बाईक लावले समोर. आता इथं साईडलाच तुम्हाला आवाज येत असेल, रवाल वगैरे काहीतरी एक प्रोग्राम चालू आहे. तर ते प्रोग्राममधून हे रस्त्याने आता मग अशी माणसं गेली, आम्हाला बघत होती. फिर भी हम नहीं डटेंगे के काय बोलू इच्छिल?
काय बोलू?
काही नाही. तर आता फायनली आमचं जेवण शिजतंय. रात्रीचं वाजलं अकरा, रात्रीचं फायनली अकरा वाजल्यात. काय झालं ते सगळं तुम्हाला पुढं सांगतो मी. आणि आता आम्ही जेवतोय. हे बघा हॉटेलमध्ये नवीन एक्सपिरियन्स भेटला आहे. तर गाईज हा राहिला हॉटेल सायराज नानासी गावातील. हा राहिला जस्ट शटर डाऊन होत आहे. तर मित्रांनो, रात्री रात्री आम्हाला एका आशेने भेटलेले भाऊ म्हणजे ते हे हे बघा, नाव सांगा ना तुमचं.
आपल्या काशीनाथ धनकर,
हां हां आणि यांचा जे हॉटेल सायरास आहे यांचं आहे, यांचं आहे ना भूषण सिंगाडे.
भूषण शिंगाडे, प्रसाद शिंगाडे,
तर यांनीच आम्हाला आता जेवण वगैरे करून दिलं यांच्या हॉटेलमध्ये. रात्री साडे अकराला त्यांनी शटर ओपन करून आता जस्ट बंद केलं आहे. तर
आणि एक जण गेला तो
अमित अमित बेनपुरे.
हां, आणि एक मित्र गेला, त्याचं नाव काय? अमित.
अमित बेंडको.
भाऊ, तुझं नाव? प्रसाद शिंगाडे. प्रसाद. तर आपण आहोत नानाशी गावामध्ये आणि हे भाऊ भेटलेले आहेत आपल्याला. तर एक नवीन अनुभव बघ बघायला मिळाला. आपले आदिवासी भाऊच आहेत. तर तुम्हाला असं समजलं असेल आदिवासी आदिवासी काय असतो. भरपूर बरं वाटलं यार.
जय आदिवासी.
तर आता निघतो.
चला भेटू नक्की इकडे आला ना, नक्की या काय.
हा, येऊ ना.
नंबर घेतलाय
हा नंबर घेतला.
हा, नंबर घेतला.
घेतलाय. तर गाईज, पानखेडा अजून पण सत्तर किलोमीटर दूर आहे इथून, जिथे आम्ही थांबलो आहे तिथून. तर आम्हाला कंप्लीट करता नाही आलं. नाईटची जर्नी खूप थंडी आहे आणि वारासुद्धा आहे, त्याच्यामुळं जमला नाही अजून पुढं जायला. सत्तर किलोमीटर अजून बाकी राहिलं आहे. आणि आम्ही थांबलो आता मंदिरामध्ये. हा इथे समोर टेंट लावला आहे. त्याच्यानंतर गाव कोणतं तर तुम्ही बघून घ्या. बघा, लाखानी चपापाडा, तालुका कळवण. तर कळवण तालुक्यामध्ये जिल् अजून नाशिक जिल्ह्यातच आहेत, अजून धुळे जिल्ह्यात एंटर केलेलं नाही. ओके, तर चला मित्रांनो, गुड नाईट, आता भेटू उद्या. असा टेंट लावला आहे, तिथं बॅगे वगैरे ठेवल्यात. अरे हेल्मेट घ्यायचं राहिला इकडे. काही असा काही लोकेशनवर पोहोचलोय आम्ही. सकाळी सकाळी निघालो आणि भरपूरच थंडी आहे अजून तरी. ओके, हा व्ह्यू बघा, जबरदस्त दिसायला लागलाय. हा एक छोटासा डोंगर आहे आणि या इकडे ना हा साल्हेर किल्ला आहे. तर हा एवढा मोठा अवाढव्य किल्ला, साल्हेर किल्ला. आणि याच्याच पायथ्याशी आता एक आपल्याला मंदिर बघायला मिळालं आहे, शिवकालीन गणेश मंदिर. तर बघा तिथं समोरचा रस्ता पण बघा ना, एकदम जबरदस्त दिसायला लागलाय. आपण तिथं आपली गाडी पार्क केली.
तर मित्रांनो फायनली पोहोचलो पानखेड्याला आणि खूप सुंदर रात्रीचा प्रवास झाला. कसा प्रवास केला काय ते आम्हालाच माहिती, कोणकोणत्या रस्त्याला आम्ही फिरलो, कसा फिरलो काय माहिती. आम्ही शॉर्टकट घेत घेत आलो आणि लई भयंकर खराब रस्ता मध्ये मध्ये लागला, बट स्टील आम्ही पोहोचलो आज सकाळी जवळपास नऊ वाजता इथं पोहोचलो, फ्रेश झालो आणि आता निघू. हा ब्लॉग इथपर्यंतचा आपला राईड ब्लॉग, नाईटची राईड आज मी पहिल्यांदा मारले आणि तसेच पहिल्यांदा मी ही माझी बाईक घेऊन एवढ्या लांबपर्यंत आलो, जवळपास दोनशे साठ किलोमीटर अंतर कवर केले आणि यासाठी आम्हाला भरपूर वेळ लागला. हे बघा, आणि बॅगा बिगा भयंकर असा, दोघांच्या बॅगा आहेत, दोघंजण आहेत आणि ही एक बाईक आहे एकदम पुरेपूर भरभरून. तर चला बाय बाय, टेक केअर, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. हॅलो हॅलो बाय, हॅलो बाय. अरे देख रहे हो भाई कितनी गाय है. इकडं ना ह्या एरियामध्ये गाई बैल ना भरपूर आहेत, जसं की आपल्या एरियामध्ये भरपूर कमी कमी केलेले आहेत, बट हे बघा एवढी गर्दी आहे आणि तिकडं मागं बकऱ्या पण आहेत. Hello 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 bye.